अभिनेता ranbir kapoor आणि rashmika mandanna यांचा बहुचर्चित animal हा चित्रपट नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या चित्रपटाच्या ॲडव्हान्स बुकिंगने बरेच विक्रम मोडले होते. त्यामुळे फर्स्ट डे फर्स्ट शोलाही प्रेक्षकांची चांगली गर्दी थिएटरमध्ये जमली. हा चित्रपट पाहणाऱ्यांनी ट्विटरवर त्याविषयी प्रतिक्रिया दिली आहे. संदीप रेड्डी वांगा दिग्दर्शित या चित्रपटाला प्रेक्षकांनी ब्लॉकबस्टर म्हणलंय. याआधी संदीपने तेलुगुमधील अर्जुन रेड्डी आणि हिंदीतील कबीर सिंगचं दिग्दर्शन केलं होतं. रणबीरची पत्नी आणि अभिनेत्री alia bhattने सर्वात आधी animalवर प्रतिक्रिया दिली आहे. प्रीमियर शो पाहिल्यानंतर तिने सोशल मीडियावर खतरनाक असं लिहिलंय. त्यानंतर शुक्रवारी सकाळपासूनच फर्स्ट डे फर्स्ट शो पाहिलेल्यांनी सोशल मीडियावर प्रतिक्रिया देण्यास सुरुवात केली होती. अनेक जण चित्रपटातील रणबीरच्या दमदार अभिनयामुळे प्रभावित झाले आहेत. गँग्स ऑफ वासेपूरनंतर हा सर्वात मोठा भारतीय चित्रपट ठरणार असाही अंदाज काहींनी व्यक्त केला आहे. रणबीरसोबतच अनिल कपूर आणि bobby deol यांच्याही अभिनयाचं विशेष कौतुक होत आहे. पहिली पंचवीस मिनिटं आणि रणबीरच्या अप्रतिम अभिनयाने अंगावर काटाच आला. हा चित्रपट मेगा ब्लॉकबस्टर ठरणार असंही नेटकऱ्यांनी म्हटलंय. अनेकांनी या चित्रपटाला चार ते पाच स्टार्स दिले आहेत. animal हा चित्रपट एक डिसेंबर रोजी जगभरात प्रदर्शित झाला आहे. रणबीरने चित्रपटात अर्जुन नावाच्या गँगस्टरची भूमिका साकारली आहे, जो अत्यंत निर्दयी आणि तितकाच महत्त्वाकांक्षी आहे. आपलं ध्येय साध्य करण्यासाठी तो कोणत्याही टोकाला जायला तयार आहे. या चित्रपटाच्या कथेत वडील आणि मुलाच्या नात्याला विशेष अधोरेखित केलं आहे. संघटित गुन्हेगारीचं वेगळंच विश्व या चित्रपटात दाखवण्यात आलं आहे. विश्वासघात आणि सत्ता संघर्ष हे या गुन्हेगारी विश्वात सतत पाहायला मिळतं. अर्जुन हा याच अंडरवर्ल्डमधील एक उगवता तारा आहे. त्याला स्वतःचं अस्तित्व प्रस्थापित करायचं आहे. यावेळी तो आणि bobby deol एकमेकांसमोर येतात. रणबीरसोबतच बॉबी देओलच्याही अभिनयाचं विशेष कौतुक होत आहे. याशिवाय चित्रपटात अनिल कपूर, rashmika mandanna यांच्याही भूमिका आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी sm मराठीला सबस्क्राईब करा.